अचानक कधी कोथिंबीर वडी खाण्याची जर इच्छा झाली तर या वेगळ्या आणि सोप्या पद्धतीत मस्त कुरकुरीत खुसखुशीत कमी तेलकट कोथिंबीर वडी नक्की करून पहा. ही कोथिंबीर वडी बिना वाफवता बिना शिजवता असल्यामुळे अगदी बॅचलर किंवा पहिल्यांदा जरी बनवत असाल तर अगदी साध्या सोप्या पद्धतीत तुम्हाला करता येईल. अशी कोथिंबीर वडी एकदा जर बनवून ठेवली की अगदी पंधरा ते वीस दिवस स्टोअर करून खाऊ शकता. मुलांना डब्याला देऊ शकता, प्रवासाला सुद्धा नेऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. कुरकुरीत कमी तेलकट टिकाऊ कोथिंबीर वडी बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण एक मध्यम आकाराची आणि वजनी म्हणाल तर साधारणतः एक दोनशे ग्राम प्रमाणात हिरवीगार टवटवीत कोथिंबीर घेतलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा देठांचा भाग काढून घेतलेला आहे आणि सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. व्यवस्थित चाळणीवर काढून घेतल्यानंतर आवडीप्रमाणे आपल्याला ही खुडून घ्यायची आहे. खुडत असताना थोडी देठं सुद्धा घ्यायची आहेत, कारण कोथिंबीरीपेक्षा त्याच्या देठामध्ये स्वाद खूप असतो. तर साधारणतः एक दीड मूठ अशी ही कोथिंबीर आपण मस्त खुडून घेतलेली आहे. बऱ्याचदा आपण काय करतो, कोथिंबीर निवडून झाली की अशी ही देठं फेकून देतो. अजिबात फेकून द्यायचं नाही, कारण कोथिंबीरीपेक्षा त्याच्या देठांमध्ये स्वाद खूप असतो. अशी देठं पुन्हा एकदा स्वच्छ धुवून घ्यायचंय, व्यवस्थित सुकवून घ्यायचंय, छोटे छोटे तुकडे करायचेत. आता मूठभर जर देठं असतील तर त्याला दहा लसणाच्या पाकळ्या, दोन इंच आलं घ्यायचंय, अर्धा चमचा जिरं घ्यायचंय, मिक्सरला थोडंसं तेल किंवा पाणी घालून बारीक करून घ्यायचंय. म्हणजे कोथिंबीर जेव्हा कधी महाग असेल तर अशा वेळेस तुम्हाला ही भाजीमध्ये मस्त चटणी घालून करता येईल. म्हणजे कोथिंबीरीचा स्वाद सुद्धा येईल आणि देठं सुद्धा वाया जाणार नाही. तर देठांची ही चटणी बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. खुडून घेतलेली कोथिंबीर आपल्याला रफली चिरून घ्यायचं आहे. अगदीच बारीक न चिरता रफली किंवा मोठी मोठी जरी चिरून घेतली तरी सुद्धा चालू शकेल. सुरीने जमत नसेल तर सीझरने किंवा कैचीने सुद्धा तुम्ही अशी ही कोथिंबीर मोठी मोठी चिरून घेऊ शकता. जी पद्धत आवडेल त्या पद्धतीत करू शकता. चिरून घेतलेली कोथिंबीर एका मोठ्या ताटामध्ये काढून घेतलेला आहे. जर या कपाने किंवा एखाद्या वाटीचं प्रमाण घेऊन तुम्ही मोजून घेताय तर दोन कप कोथिंबीर असेल तर त्याला तुम्हाला एक कप हलकंसं भरलेलं बेसन पीठ किंवा चणा डाळीचं पीठ घ्यायचं आहे. चणा डाळीचं पीठ चालत नसेल तर मूग डाळीचं पीठ सुद्धा तुम्ही वापरू शकता. पीठ वाटीने किंवा कपाने भरताना अगदीच दाबून न भरता आपण वरचेवर भरून घेतलेलं आहे आणि वजनी म्हणाल तर साधारणतः दीडशे ग्राम प्रमाणात तुम्ही रेडीमेड किंवा घरात तयार केलेलं कोणतंही बेसन पीठ वापरू शकता. कोथिंबीर वडी मस्त कुरकुरीत कमी तेलकट होण्यासाठी इथे आपण एक दीड चमचा भरून तांदूळाचं पीठ घेतलंय. तांदूळाच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ सुद्धा तुम्हाला इथे घेता येईल, त्याने सुद्धा कुरकुरीत तुमची ही वडी तयार होते. अर्धा चमचा ओवा घेणार आहोत. बेसन पीठ घातल्यामुळे ओवा घालणं अगदीच अनिवार्य आहे. दोन चमचे पांढरे तीळ घेतलेले आहेत. एक तर यामुळे कुरकुरीत खुसखुशीत तुमची वडी तयार होते, शिवाय तिळामध्ये खूप जास्त प्रमाणात कॅल्शियम असल्यामुळे आपल्या शरीरासाठी ते गरजेचं आहे.
पाव चमचा हळद घेतलेली आहे, अर्धा चमचा तिखट घेतलेला आहे, अगदी दोन चिमूट आपण यामध्ये हिंग घेतलेला आहे. सगळे मसाले आवडीनुसार कमी अधिक करू शकता. जर वाटलं तर अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट घालू शकता, नसेल आवडत तर तुम्ही स्किप सुद्धा करू शकता. लसूण तुम्ही खिसून जरी तुम्ही इथे वापरला तरी सुद्धा चालू शकेल. सगळ्या जिन्नसांना पुरेल इतकं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, ही सगळी जिन्नस मसाले असतील, पीठ असेल, कोथिंबीर असेल, एक पाच मिनटं असं छान चोळून चोळून घ्यायचं आहे. कारण कोथिंबीरीला सुद्धा स्वतःचं पाणी सुटतं आणि हे सगळं असं जिन्नस एकजीव केल्यामुळे मस्त एकजीव होतात आणि वड्यांना अगदी छान चव येते. असं छान चोळून चोळून आपण साधारणतः एक तीन ते चार पाच मिनटं असं छान करून घेतलेलं आहे. असं छान झालं की सारख्याच कपने अगदी अर्धा कप साधं पाणी घेतलंय. अगदी दोन दोन चमचेच पाणी घालायचंय आणि पिठाचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे. पाणी खूप जास्त एकदम घालायचं नाही, कारण यामध्ये आपण बेसन पीठ घातलेलं आहे. बेसन पीठ मळायला फार जास्त पाण्याची गरज लागत नाही. तुम्ही इथे बघू शकता असा हा आपण मस्त भाकरीप्रमाणे पिठाचा गोळा मळून घेतलेला आहे. इतकं पीठ मळण्याकरता मला फक्त सात ते आठ चमचेच पाणी लागलेलं आहे. कमीत कमी पाणी घालून आपल्याला हा पिठाचा गोळा असा छान भाकरीच्या पिठाप्रमाणे मळून घ्यायचा आहे. सगळ्या शेवटी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि पुन्हा आपण हे छान गुळगुळीत पीठ करून घेतलेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला सम तीन भाग, जसे आपण चपातीसाठी गोळे करतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. आता हे आपल्याला मस्त थापून घ्यायचं आहे किंवा लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. ताटावर मी करते, तुम्हाला हवं असेल तर पोळपाटावर सुद्धा तुम्ही करू शकता. गरजेपुरतं थोडंसं तेल लावून घ्या किंवा यामध्ये तांदळाचे पीठ तुम्ही भुरभुरून घेऊ शकता. अगदीच पातळ लाटायचं नाही तर तुम्ही इथे बघू शकता अगदी हलका हलका दाब देऊन असं हे भाकरीपेक्षा किंवा धपाटे आपण कसे थोडेसे जाड करतो त्या पद्धतीने जाड ठेवायचं आहे आणि आवडीप्रमाणे असे छोटे छोटे असे आपण कापं करून घेणार आहोत. जसं कापण्या करतो ना त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही हे कापण्या करू शकता. तुम्ही इथे बघू शकता खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असं हे सगळं आपण छान करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला तळायचं आहे, त्यासाठी एका कढईमध्ये थोडंसंच आपण तेल गरम करून घेतले. तेल मोठ्या आचेवर कमीत कमी गरम करून घ्यायचे, एकदम कडकडीत गरम करायचं नाही. कडकडीत गरम केल्याने काय होतं माहिती का, वरून ते काळे होतात, चॉकलेटी होतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. म्हणून कमीत कमी तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि वड्या घातल्यानंतर मध्यम आचेवर एक तीन ते चार मिनटं एका बाजूने आपल्याला छान तळून घ्यायचं आहे. बाजू उलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा मध्यम आचेवर म्हणजे साधारणतः एक सात ते आठ मिनटं आपण हलक्याशा बदामी रंगावर तुम्ही इथे बघू शकता असे हे छान आपल्याला मस्त तळून घ्यायचं आहे. म्हणजे अगदी आतपर्यंत कच्चं राहत नाही, चांगलं शिजून तयार होतं. तुम्हाला यापेक्षा आणखीन मस्त कुरकुरीत हवे असतील तर आणखीन पातळ लाटायचं आहे आणि जशी आपण कापण्यांसाठी किंवा शंकरपाळीसाठी कापं करतो ना त्या पद्धतीने करून तुम्हाला तळायचं आहे. जितकं पातळ कराल तितक्या तुमच्या ह्या वड्या छान कुरकुरीत आणि कमी तेलकट मस्त तयार होतील. सगळ्या वड्या अशा एखाद्या चाळणीवर काढून घ्यायचे, खाली ताट ठेवायचंय, म्हणजे यातलं सगळं तेल एक्स्ट्राचं असतं सगळं निथळून जातं आणि मस्त कुरकुरीत कमी तेलकट वड्या तुम्हाला खाण्यासाठी तयार मिळतात.
बाहेरून मस्त कुरकुरीत आणि खूप कमी तेलकट, हाताला अजिबात तुम्हाला इथे तेल लागलेले दिसत नसेल, अगदी आतपर्यंत चांगलं तळलेलं आहे, कुठे कच्चं राहिलेलं तुम्हाला दिसत नसेल. तशा या खुसखुशीत आणि पंधरा वीस दिवस टिकणाऱ्या कोथिंबीर वड्या तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी चहाबरोबर किंवा प्रवासाला नेण्यासाठी असं हे डब्यामध्ये एकदा जर बनवून ठेवलं की तुमचं काम अगदी सोपं होतं. तर आजची ही खुसखुशीत कमी तेलकट आणि मस्त रेसिपी कशी वाटली कमेंट करायला विसरू नका. रेसिपी कोणत्या शहरातून बघताय ते सुद्धा नक्की सांगा आणि माझे बनवलेले पदार्थ तुम्हाला कसे वाटतायत ते सुद्धा नक्की सांगा. चला तर मग भेटू एक मस्त आणि जबरदस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.